Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाजपा सोलापूरच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मंदिर उघडण्याच्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात पेढे वाटून व फटाके उडवून जल्लोष साजरा करण्यात आला.
भाजपचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या जयघोषामध्ये हा आनंद उत्सव साजरा होतोय. पुंडलिक.
या सर्वांनी या ठिकाणी आंदोलनामध्ये भाग घेऊन आमचे राजू महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या भावना आमच्या आमच्यापर्यंत पोहोचत होत्या, त्यांनी सुद्धा झोकून दिला, आंदोलनामध्ये भाग घेतला आणि आपल्या सर्व वारकरी बांधवाचा महा अवतार असू द्या, यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं सुद्धा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मना जनता पार्टीच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं मी स्वागत करतोय. आणि या ठिकाणी जे का आमची वारकरी वारकरी संप्रदाय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.